जे स्वतःला मोठे भाई समज समजत होते, किती काय घातला या माणसाला मारण्यासाठी दोन दोन कोटीच्या सुपाऱ्या दिल्या.
घाटकोपरमध्ये रमाबाई नगर व कामराज नगर येथे M M R D व एस आर एच्या प्रकल्पाला आता गती मिळू लागली आहे. यामुळे वसाहतीमधील व सोसायट्यांनी परमेश्वर कदम यांचा जाहीर व नागरी सत्कार करून त्यांचा गौरव केला आहे.
काय सोपी
या प्रसंगी सोसायट्यांना प्रशस्तीपत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात स्थानिक रहिवाशांचा मोठ्या संख्येने उपस्थित होती.
कामराजनगर रमाबाई सुधरू शकतो असं मी आमच्या मनामध्ये चिंतलं आणि ते भगवंतानी पूर्ण केलं, करण्याचं काम चालू. अनेक लोक इथं आले, अनेक नगरसेवक आले, अनेक खासदार आले, कोणालाही काही पडलं नव्हतं. माझी रोटी आणि माझी भाकर आणि माझं पद टिकलं पाहिजे. आमच्या शिवसेनेचे.
करण्यात आलेली आहे परमेश्वर कदम साहेब यांच्या वतीने. तसेच रोहिदास निकम, बरं, गुलाब दाभाडे भीमरत्न सोसायटीचे पदाधिकारी यांच्या वतीने पन्नास हजार रुपयाची या ठिकाणी आर्थिक मदत परमेश्वर कदम साहेब यांच्या हस्ते करण्यात.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करून आजचा हा कार्यक्रम आपल्या सर्व कमिटी मेंबरने आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम आयोजित करण्याची संकल्पना अविनाश कदम यांनी सांगितलं की आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे, साहेब तुमचा सत्कार करायचा आहे. त्यावेळेस सर्व म्हणजे आता त्यातील बरेचसे आपले जे पदाधिकारी आहेत, दशरथ जाधव साहेब असतील, सूर्यवंशी साहेब असतील, पाटेकर साहेब, अनुपम पाटेकर साहेब असतील, असे अनेक झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवण्यासाठी काम करणारे, मेहनत करणारे अनेक पदाधिकाऱ्यांचं देहांत देखील झालं. आणि एस आर ए राबवणं हे सोपी गोष्ट नाही. वीस वर्ष आपल्यापैकी पण अनेक जण असतील, मग शार्दूल साहेब असतील, त्या ठिकाणी ईश्वर जाधव साहेब असतील, शिवा नायकर साहेब असतील, बरेच लोक असे आहेत की अनेक बिल्डर आणले, अनेक बिल्डर लोकांकडे गेले, अनेक मंत्र्यांकडे गेले, अनेक आमदारांकडे गेले, अनेक खासदारांकडे गेले, पण एस आर ए प्रकल्प काय झाला नाही आणि पूर्ण होऊ शकला नाही किंवा सुरुवात देखील होऊ शकली नाही. खूप प्रयत्न केले पण साधं सबमिशन देखील आजपर्यंत रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरमध्ये झालं नाही. आज खूप प्रयत्न केल्यानंतर देखील होत नसलेलं काम, म्हणजे ते काम काय सोपं असेल का? वीस वीस वर्ष काम होत नाही, सगळे लोक येतात जातात, बिल्डर येतात जातात, कमिट्या प्रयत्न करतात, पण जे काम होत नव्हतं ते काम एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या सर्व कमिटी मेंबरने ॲग्रीमेंट करणं, लोकांच्या मिटिंग घेणं, सभा लावणं, सभेला लोकांना बोलवणं, त्यांना निमंत्रण पोचवणं, त्याच्यानंतर त्या आलेल्या लोकांचं ॲग्रीमेंट करून घेणं, ॲग्रीमेंट झाल्यानंतर त्या लोकांची पात्रता करण्यासाठी त्या लोकांच्या घरोघरी जाऊन कागदपत्र जमा करणं, कागदपत्र दिल्यानंतर आपले जी मुलं काम करतायत त्या मुलांच्या मार्फत किंवा स्वतः देखील एस आर ए अधिकाऱ्यांकडे जाऊन पात्र करण्यासाठी प्रयत्न करणं, हे काम देखील सोपं काम नव्हतं. आज आपला प्रकल्प बरेचसे कमिटी मेंबर मला रमाबाईनगरमधले म्हणाले की साहेब आमचं एकवीसचं कामच चालू झालं नाही, मग आमच्या कमिटी मेंबरचा सत्कार कशाला करायचा? एन एकोणीसचं काम चालू झालं आहे आणि एन एकोणीसच्या कमिटी मेंबरचा सत्कार करा. तर असं होईल का? काम तर सर्वांनी सारखंच केलंय ना. एन एकोणीसच्या लोकांनी आणि एन एकवीसच्या लोकांनी दोघांनी पण ॲग्रीमेंट करताना तेवढीच मेहनत घेतली. त्यांनी एन एकोणीसच्या लोकांनी एन एकवीसच्या लोकांनी जेवढे कमिटी मेंबर आहेत पात्रता करताना तेवढीच मेहनत दोघांनी पण घेतली. ॲग्रीमेंट करताना, मीटिंग लावताना, पात्र करताना, लोकांना निमंत्रण वाटताना, सगळ्यांना बोलवताना एन एकोणीसच्या लोकांना करतात ते शंभर टक्के डोंगर चढतात आणि जे डोंगर बघून घाबरतात ते खालीच राहतात. त्यामुळे आपला पुढचा आठ हजार पाचशे घरांचा जो टप्पा आहे तो देखील शंभर टक्के खाली होणार आणि त्या ठिकाणी देखील येणाऱ्या सहा महिन्याच्या आत बिल्डिंगच्या कामाला सुरुवात होईल. त्याप्रमाणे.
या ठिकाणी भगवान गायकवाड.
धन्यवाद.
पाहतच आहे, रमाबाई आंबेडकर नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला होता आणि तो अतिशय जोराने सुरू आहे. कामराजनगरमधील एन नाईन्टीन क्लस्टरमधील जवळपास तीन हजार घरं खाली झालेली आहेत आणि सत्तावीसशे घरं तोडून झालेली आहेत. त्या ठिकाणी लवकरच येणाऱ्या महिन्यामध्ये बांधकामाला सुरुवात होणार आहे. आणि त्याचप्रमाणे रमाबाई आंबेडकर नगरमधील एन नाईन्टीन हा क्लस्टरचं सुरुवात झालेलीच आहे, पण एन एकवीस, एन तेवीस आणि एन तीस या क्लस्टरची देखील सुरुवात लवकरच होणार आहे. पुढच्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनंतर सतरा तारखेपासून एन एकवीसमधील रस्ते बाधित असणाऱ्या लोकांना चेक वाटप सुरू होणार आणि होणार आहे. दोन महिन्यामध्ये रस्त्याचं काम देखील सुरू होणार आहे आणि त्याच रस्त्याने तिसऱ्या महिन्यापासून एन एकवीसचं पूर्ण साडेआठ हजार घरांचं काम, त्याचप्रमाणे एन तेवीस आणि एन तीसमधील साठेनगर, भैयासाहेब नगरचं देखील काम सुरू होणार आहे. जलप्रभात नगरपासून डी बी पवार चौक ते कामराजनगर कोकणवैभव चाळपर्यंत सर्व झोपडीधारकांचे चेक तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि सन्मान्य मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सन्मान्य उपमुख्यमंत्री विद्यमान गृहमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते चेक वाटप कार्यक्रम लवकरात लवकर हा रमाबाई आंबेडकर नगरमध्ये होणार आहे. आणि या कामाला जी गती मिळाली ते आपल्या सर्व रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील झोपडपट्टीधारक आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणजे संस्था, सहकारी गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी आणि कमिटी मेंबर यांचा सत्कार आज आपले कामराजनगर रमाबाईनगरचे नेते अविनाश कदम यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सुराडकर साहेब, स्नेहाताई, मधु पाटेकर या अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कार्यक्रमाची संकल्पना आणि राबवण्याची घेतलेली मेहनत आणि सर्व कमिटी मेंबर, फेडरेशनचे अध्यक्ष यांनी या प्रकल्पासाठी जी मेहनत केली त्या मेहनतीच्या अनुषंगाने त्यांची सत्कार होणं, त्या लोकांच्या घरात देखील एखादे प्रशस्तीपत्रक असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस हे कमिटी मेंबर दिवस रात्र काम करतात, आता आमच्या माता भगिनी देखील रात्री बारा बारा वाजेपर्यंत लोकांच्या घरी जाणं, कागदपत्र जमा करणं, ॲग्रीमेंट करून घेणं, समजवणं, विरोधक एखादा शिव्या देत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणं, मान अपमान सहन करणं, या सर्व दिव्य त्यांनी पार केले. आणि त्यामुळे त्यांच्या घरच्यांना जेव्हा पत्रक मिळेल, दिसेल, हे प्रशस्तीपत्रक माझ्या आईला मिळालं, माझ्या वडिलांना मिळालं, तेव्हा त्यांच्या घरातल्या लोकांना खरोखर अभिमान वाटेल की माझे आई वडील रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधल्या हजारो झोपडीधारकांना घरं मिळवून देत आहेत. हे त्यांना सन्मानित करण्याचं काम आमच्या अविनाश कदम आणि आमच्या कमिटी मेंबर शार्दूल साहेब व इतर सर्व लोकांच्या संकल्पनेतून हे कार्यक्रम आजचा साजरा झाला. तर ही अतिशय योग्य कल्पना होती. आणि त्याचबरोबर या अविनाश कदम यांच्या आम्ही घाटकोपरकर या संस्थेने माझा देखील सत्कार केला. माझा सत्कार होण्यापेक्षा या कमिटी मेंबरचा सत्कार होणं हे गरजेचं होतं आणि तो आज करण्यात आलेला आहे.
सर, कामाचा सन्मान झाला, प्रशस्ती पण करण्यात आली, पण इतर असं काय लोक आहेत जे अजून इकडे करतायत, तर त्यांना आव्हान काय करा?
आजपर्यंत मला असं वाटतंय, मी आज जेव्हापासून प्रोजेक्ट सुरू झाला आणि जेव्हापासून शिंदे साहेबांनी हा प्रकल्प मंजूर केला तेव्हापासून मला एकही विरोधक किंवा या प्रकल्पाचा विरोध करणारा माणूस दिसला नाही. काही लोकांनी त्याची मतं मांडली असतील, पण ते देखील बोलताना असंच बोलत होते की प्रकल्पाला आमचा विरोध नाही, प्रकल्प झालाच पाहिजे. त्यामुळे या प्रकल्पाला आज कुठल्याही माणसाचा ना मागे विरोध होता ना.
नाही की या हा प्रकल्प मला वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदाच असा प्रकल्प माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना राबवला व परमेश्वर कदम साहेबांनी देखील या प्रकार या प्रकल्पामध्ये की कुठे व काय कसं असलं पाहिजे कटाक्षाने बघा, खाली कोण येत नाही पण ग्राउंड लेवलचा कोणीतरी एक कार्यकर्ता असतो. तर आपल्याकडे ओम साई गणेश हा प्रकल्प कदम साहेबांनी सक्सेस करून दाखवला. त्याप्रमाणे त्यांनी आता रमाबाई नगर व कामराज नगरमध्ये जवळपास जी लोक म्हणली होती की हे होणारच नाही आणि त्यांनी जवळपास आज चार हजार घरं तोडली व येणाऱ्या एक महिन्याभरामध्ये तिकडे कामही चालू होत आहे. आणि जी लोक जी लोक जी लोक विरोधात होती ती लोक पहिले बोलले की हा प्रकल्प खोटा आहे, पण नंतर ती सगळी लोक आली आणि एका स्टेजवर बसली आणि मग लोकांना सांगितलं हा प्रकल्प खरा आहे. मग लोकांनी सांगितलं की जर तुम्ही विरोध